जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर मला ना असं काहीतरी चीजी चीजी खायची इच्छा होत होती. ती ऑनलाईन बघितलं तर ना पाऊस खूप आहे बाहेर जास्त. ऑनलाईन बघितलं ना तर 1 तास 1.5 तास अशी होम डिलिव्हरी दाखवत होते. सो म्हटलं चला घरच्या घरी काहीतरी बनवूया. सो फ्रीजमध्ये बटाटे दिसले तर म्हटलं चला ह्या बटाट्यापासूनच काहीतरी आपण बनवायला घेऊया. तर मी इथे ना 3 बटाटे मस्त उकडून घेतलेत आणि अशी हाताने मेश करून घ्यायची ती बटाटे आपल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स घेतलेत मी थोडेसे, ते ॲड करते. ओरेगॅनो असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण मी नाही ॲड केलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी काळी मिरी पावडर ॲड करणार आहे. आणि हे आता ना आपल्याला ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ पण ॲड करते, जेणेकरून आपल्या बटाट्याला मस्त बाइंडिंग येते. आणि हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया आपण. आणि अगदी इन्स्टंट होतं, काहीच साहित्य पण लागत नाही तुम्हाला, फक्त तांदळाचं पीठ बटाटा एवढंच लागतं, बाकी मीठ वगैरे तर काय कॉमन असतं, सगळ्यांच्या घरात असतं ते. हे बघा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी रेसिपी नेहमी घरी बनवते जेव्हा मला काही असं बाहेरचं खावंसं वाटतं ना, बाहेरचं अनहेल्दी खाण्यापेक्षा आपलं घरचं काहीतरी म्हणजे चांगलंच असतं घरी बनवलेलं आपण. सो हे बघा प्रॉपर असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा छान असं बाइंडिंग आली आहे. आपलं तांदळाचं पीठ कसं बटाट्यात जे पाणी असतं ना ते सोक करून मस्त बाइंडिंग आणतं आपल्या ह्याला. आणि इतकं भन्नाट लागतं ना मंडळी, मस्त चीजी एकदम आणि खूप टेस्टी पण लागतं. ते मिश्रण आपण 5 मिनटं बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून ह्याच्यामध्ये जे साहित्य टाकलं ना ते प्रॉपरली मिक्स होईल. तर मिश्रण आपण 5 मिनटं बाजूला ठेवलेलं मंडळी. तर आता ह्याचे ना असे छान छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला जो शेप आवडतो तो तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे असे छोटे छोटे त्याचे राऊंड राऊंड बॉल्स बनवून घेणार आहे. हे बघा असे. आणि ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे मॉझरेला चीज. वाव, तुमच्याकडे चीज क्यूब असेल ते ॲड केलं तरी देखील चालेल, असं काही नाही की मॉझरेलाच पाहिजे आपल्याला. हे बघा त्याच्यामध्ये असं टाकायचं आहे आपल्याला चीज आणि परत ह्याचा असा बॉल बनवून घ्यायचा आहे. आणि चीज जेव्हा मेल्ट होतं ना रावते, जेव्हा आपण तेलात तळतो इतकं भारी लागतं ना. हे बघा असे छान क्यूट क्यूट छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे. बाकीचे पण आपण असेच बनवून घेऊया.
आणि तुम्ही छोट्या मुलांना देखील देऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये आपण काही असं इन्ग्रेडियंट टाकलं नाही आहे जे मुलांच्या हेल्थसाठी चांगलं नाही आहे. हे बघा, भरभरून चीज टाकायचं राव. वा वा, क्या बात आहे. तर बाकीचे आपण असेच रेडी करून घेऊया. तर मंडळी हे बघा, बघू शकता छान असे आपले सगळे बॉल्स रेडी आहेत. तुम्हाला हवे तर तुम्ही साईज लहान करू शकता किंवा मोठी पण करू शकता. मी इथे मीडियम साईजचे घेतलेत आणि इथे 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून अशी स्लरी बनवून घेतली आहे. त्याच्यानंतर इथे मी हे ब्रेड क्रम्स घेतले. सो आता हे जे बॉल्स आहेत ना ते आपल्याला असे डीप करायचे ह्याच्यामध्ये आणि ब्रेड क्रम्समध्ये टाकायचे आणि हाताने असे ना पूर्ण कोट करून घ्यायचे आपल्याला हे बॉल. आणि हे ब्रेड क्रम्स टाकल्यामुळे ना इतके क्रिस्पी होतात ना, तुम्हाला ही स्टेप अवॉइड करायची असेल ना तर आपण जेव्हा तांदळाचं पीठ टाकलं ना बटाट्यामध्ये तेव्हाच तुम्ही हे ब्रेड क्रम्स टाकले तरी पण चालेल आणि मग डायरेक्ट फ्राय करायचे. सो हे बघा, मस्त असं सगळं चारी बाजूने कोट करून घ्यायचं आहे. आता बाकीचे पण आपण ना सगळे असेच रेडी करून घेऊया. वा, बाहेरच खायला गेलं तर किती कॉस्टली आहे तुम्हाला देखील माहिती आहे. आपण बाहेर फिरत असतो तेव्हा. बघा हे बघा, आणि हेच घरी 3 बटाट्यामध्ये फक्त होतं. आणि कॉर्नफ्लॉवर काय प्रत्येकाच्या घरी असतं, कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ टाकलं तरी देखील चालेल. आणि ह्या ब्रेड क्रम्सच्या जागी आपले कॉर्नफ्लेक्स वगैरे असतात ते टाकले तरी पण चालतं. आणि एक बाजूला मी तेल देखील तापत ठेवलं आहे. सो आता फ्राय करून घेऊया मस्त. घरात पार्टी वगैरे असेल, फ्रेंड्स आलेले असतील ना तर हे स्नॅक परफेक्ट आहे. मी असंच आता बाहेर पाऊस पडत होता पण ऑनलाईन काही भेटलं नाही आणि रियानला पण भूक लागलेली, तर म्हटलं चला काहीतरी हे दोघांसाठी बनवूया. तर म्हणजे छान असं एका बाजूला आपलं तेल देखील तापलेलं आहे आणि आपले क्यूट क्यूट बटाट्याचे बॉल्स पण रेडी आहेत. सो ना आपल्याला इथे आता आधी हाय फ्लेम केली आहे मी तेल तापण्यासाठी, पण तळताना मीडियम फ्लेमवरच तळायचे because नाही तर वरची कोटिंग जळून जाईल आणि आतमध्ये असे सॉफ्ट सॉफ्ट राहतात मग. आणि हे बघा, वा राव, भारीच दिसते एकदम. आणि हे काय आपण बटाटे उकडून घेतलेत म्हटल्यावर जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन होऊन जातात. लहान मुलांना पण तुम्ही देऊ शकता, रोज तेच तेच खाऊन मुलं पण कंटाळतात. So this one is the best option for them also. तर चला, जास्त असं ना हलवत नाही राहायचं, नाही तर ते आपलं स्टिक होतं पूर्ण पळीला. तर आता तळू देऊया मीडियम फ्लेमवर ह्याला. आणि मंडळी बघू शकता मस्त असे आपले बॉल्स रेडी आहेत. पोटॅटो चीज बॉल्स म्हणू शकता तुम्ही ह्याला. आणि हे बघा, मी मीडियम फ्लेमवर ना 3 ते 4 मिनटं मस्त ह्याला ना फ्राय होऊ द्यायचं, जेणेकरून ह्याची कोटिंग मस्त क्रिस्पी आणि आतून चीज मेल्ट होतं. हेच जर तुम्ही हाय फ्लेमवर केलं ना तर बाहेरची कोटिंग जळून जाते आणि आतमध्ये पण इतकं काही प्रॉपर होत नाही, क्रिस्पी होत नाही. सो आता हे आपले रेडी आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
वाव यार, it's looking so delicious. आणि माझ्या रियूला तर पक्काच आवडणार आहेत. आवाज बघा मस्त येतो एकदम क्रिस्पी क्रिस्पी. बाकीचे पण आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, वाव. तर मंडळी छान असे आपले यम्मी आणि crispy potato cheese balls ready आहेत. अगदी रेस्टॉरंटमध्ये भेटतात तसे. आणि बघू शकता कसले क्यूट दिसत आहेत, राऊंड राऊंड एकदम. आणि तुम्ही बघितलंच असेल अगदी 5 ते 10 मिनिटात होऊन जातात. तर थांबा आपण एक ना फोडून बघूया कसा झालाय. हे बघा, बघूया हा चीज मेल्ट झालाय का. ओ my God मंडळी, हे बघा राव कसल्या वाफा निघतायत. आणि मेयोनीज आणि केचप सोबत तर अजूनच भारी लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा. आणि मंडळी हे बघा, माझ्या रियूने ऑलरेडी अर्धा खाल्लेला आहे आणि आता परत मी त्याला दुसरा दिलाय, पण गरम असल्या कारणाने तो खात नाहीये, जरा थांबलाय. पण त्याला देखील आवडलाय. असं तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलांना देखील करून देऊ शकता. ते बघा चीज काढून खातो आणि हाय सांगतोय मला.